पुणेकरांना आजपासून ग्रामीण संस्कृती, खाद्य मेजवानी, बचत गटांची उत्पादनं खरेदी करण्याची मोठी संधी मिळणार आहे. आजपासनं बहुप्रतीक्षित भीमथडी यात्रा सुरू झाली आहे. पुण्यातील बहुप्रतीक्षित भीमथडी जत्रेला आजपासून सुरुवात होतीये. ह्या यात्रेमध्ये ग्रामीण जीवनशैली, खाद्यसंस्कृतीचा आनंद पुणेकरांना घेता येणार आहे. ग्रामीण जीवनाचं हे प्रदर्शन आजपासून सिंचन नगरमधल्या कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर ग्राउंडवरती आयोजित करण्यात आलं आहे. पंचवीस डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू असणार आहे. ग्रामीण कारागीर आणि उद्योजकांना शहरी प्रेक्षकांशी जोडण्याची परंपरा कायम ठेवत ही जत्रा सगळ्यांचं स्वागत करायला सज्ज झाली आहे. सकाळी दहा ते रात्री दहा दरम्यान हे प्रदर्शन सुरू असणार आहे आणि पुणेकरांना ग्रामीण कारागीर आणि नाविन्यपूर्णतेचा अनुभव घेण्याची अनोखी संधी ह्या प्रदर्शनातून मिळणार आहे.